महसूल हल्ला प्रकरणी आरोपीच्या शोधार्थ दोन पथके रवाना. उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांची माहिती. आरोपी अटक करेपर्यंत महसूल करणार धरणे आंदोलन. काळ्या फिती लावून रॅली काढून निवेदन देण्यात आले. गेवराई महसूल पथकावर हल्ला करणारा प्रमुख आरोपी याला राजकीय वरदहस्त आहे. प्रमुख आरोपीला मदत करणारा तो राजकीय व्यक्ती कोण? ती राजकीय व्यक्तीच मुख्य वाळू माफिया तर नाही ना? उपविभागीय पोलीस अधिकारी यांना महसूलचे निवेदन. गेवराई सत्तावीस मराठवाडा न्यूज नेटवर्क. महसूल पथकावर हल्ल्यानंतर गेवराई महसूल प्रशासनाच्या वतीने कालपासून तहसील कार्यालय बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे. आरोपी अटक होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती असून आता गेवराई पोलीस व उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांचे विशेष पथक असे दोन पथके या हल्लेखोर जावेद पठाण यांच्या शोधात रवाना केली असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की राजकीय पुढाऱ्याचा बग्गल बच्चा असणारा जावेद पठाण यांनी आपल्यासोबत काही गुंडांना घेऊन गेवराईच्या महसूल पथकावर हल्ला चढविला आणि तो पसार झाला. तसेच या प्रकरणी गेवराई पोलिसांत दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला अटक करावी या मागणीसाठी महसूल प्रशासनाने गेल्या दोन दिवसापासून तहसील कार्यालय बंद ठेवून निषेध नोंदविला आहे. तसेच पोलीस ही याविषयी सतर्क आहेत. गेल्या दोन दिवसापासून दोन पथके आरोपीच्या शोधार्थ रवाना केली आहेत. तसेच गुन्ह्यात वापरण्यात आलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ पोलिसांनी ताब्यात घेतली असून आज संध्याकाळपर्यंत या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार जावेद पठाण याला अटक करू, तसेच कोणत्याही माफियांनी कायदा हातात घेतल्यास त्याच्याविरुद्ध कडक कार्यवाही करू असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे.